नमस्कार, एस एस भाग्यश्री चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. नवरात्रीमध्ये नऊ दिवसाचे करावयाचे पारायण सप्तशृंगी पाठ, श्री दुर्गा सप्तशती पाठ. हा पाठ आपणाला नऊ दिवस करायचा आहे. नऊ दिवस करत हा पाठ करत असताना कोणाशीही बोलायचे नाही व अन्न पाणी घ्यायचे नाही. हा पाठ झाल्याशिवाय जागेवरून उठायचे नाही. या पाठामध्ये एक ते तेरा अध्याय आहेत. एक ते तेरा अध्याय वाचून झाल्यावर एक पाठ पूर्ण होतो. मागील मागील व्हिडिओमध्ये आपण एक ते चार अध्याय पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत आणि पाच ते नऊ अध्याय दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. या व्हिडिओमध्ये आपणाला एक या व्हिडिओमध्ये आपणाला दहा ते तेरा अध्याय पाहायचे आहेत. चला तर मग पाहूयात. अध्याय दहावा, ध्यानव्रत वसंत तिलक. जी तृप्त हेमवत पावक चंद्र सूर्य नेत्रा धनुशर येतो शुपाश शूल बाहुश शोभित जिचे शिवशक्ती रूपा कामेश्वरी हृदयी ध्यात दुत्रेंदुलेखा. ओम ऋषिवाच छंद अनुष्टुप. निशुभ प्रिय बंधुशी दैत्यसने स्वयंवृत्त पाहुनी शुभ सक्रोधे बोले तो अंबिके प्रती गर्वार्ध होशी का दुर्गे मान्यता व्यर्थ हे तुझी साह्य तूच तुझ सर्वांचे तेने विजय हो तुझा. देवी उवाच. दुष्टा अन्य नसे कोणी मीच मी एकटी जगी माझ्या विभूती या साऱ्या मद्रूपी मिळती पहा. ऋषिवाच. ब्राह्मणी आदिजा देवी अंबेच्या देही लोपल्या अंबिका एक संग्रामी पाही शुभ महाबली. देवी उवाच. माझ्या विभूती ज्या होत्या मद्रूपी लीन होऊनी एकटी रणी मी येथे स्थिर व्हावे तुवा शरा शुरा. ऋषिवाच. पाहती दानव देव संग्रामी शुभ अंबिका भयंकर खेळती युद्ध विरक्त कोण वर्णिल. शस्त्रास्त्रासह बाणवर्षणे लढती ते परस्पर भीषण युद्ध ते वाटे विस्मयकारी या जना. दिव्यास्त्र अंबिका सोडी शतसंख्यायुतावरी शुभ निवारक अस्त्र विच्छिन्न करी सत्वर. दिव्यास्त्र शुभ जे टाकी देवी हुंकार गर्जुनी तोडी तेव्हाच अस्त्रांना अद्भुत परमेश्वरी. असुर तो टाकी बाणा शस्त्रास्त्रे देवी झाकली सक्रोध बाण मारुनी देवी तोडी धनुष्याची शक्ती सोडी महादैत्य येताती अंबिकेवरी. देवीने चक्र मारुनी शक्ती मध्येच तोडली शतशशी दीप्ताशी ढालगी तलवार तो चवताळून क्रोधे धावला देवीचेवरी. चंडिकेने धनुष्याने मारुनी बाण त्या क्षणी सूर्यवत तलवार ढाल मोडून टाकली. घोडे सारथी ते मेले धनुष्य तोही खंटला. मुदगुल घेऊन हाती दैत्य देवीशी लक्षित. देवीने तीक्ष्ण बाणाने मुदगुल तोडता तोरे बुका मारावया लागी मोठ बांधी महाखळ. देवीशी मारता बुका चपेटा दे सुरेश्वरी छातीत तया दैत्याच्या.
थोर अगाध झाला. शुभ एका चपेटाने पडला धनी धनी मूर्छित. पूर्ववत पुन्हा झाला संग्रामाशी उभा तिथे. पुढे तो गगनी गेला आकाशी देव धावली. नभात लढती दोघे शुभ देवी महाबली. बरेच युद्ध पाहता नेत्री सिद्ध आणि मुनिजन. आश्चर्य करती चित्ती आकाशी शस्त्र फेकती. बरेच युद्ध होताना काळ गेला तिथे किती. उचलुनिया शुभाशी पाडी भुवरी ठेविती. तो दुष्ट उठला वेगे तेव्हा सावध होऊनी मारावया चंडिकेशी पुन्हा आकाशी धावत. दैत्यराज शुभ आला पाहुनी आपल्याकडे. त्रिशूल फेकुनी देवी पाडी त्याला धरेवरी. समुद्र पर्वत द्वीप झाले कंपित तेदवा. उडाला प्राण देवाचा कंपी <clears throat> उडाला प्राण दैत्याचा देवीशी जय लाभला. प्रसन्न स्वस्थता आली सर्व लोकी. तत्क्षणी दुरात्मा शुभ तो मेला. नभ सुस्वच्छ झाले. उल्कापात होते ते थांबले. मेघ कुचिल नद्याशी निर्मळ पाणी शांत सुधीर वाहती. शुभ मेला परिसोनी देव हर्षित अंतरी. गंधर्व गाती गीतांशी वाजती वाद्य मोहक. अप्सरागण तलाशी धरुणी नाचतो नभी. वायू सुपावन वाहे सूर्यकर प्रकाशती. प्रज्वल झाला अग्नी भीषण शब्द थांबले. श्री अच्युत विरचिते प्राकृतिक श्री मार्कंडे पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये दशमो अध्याय. श्री कुलदेवता चरण पर्णमस्तु. श्री जगदंबा पर्णमस्तु. अध्याय अकरावा. देवता स्तोत्र करती देवीचे शुभमंगल. देवी प्रसन्न चित्ताने वरदे देवता जना. ध्यान छंद आर्यागीती. बालविरवत कांती शशी भाळी स्तुवन त्रयी नेत्री. सुहास्य वदनावर्ती वरदाकुशपाश अभय ते हाती. ओम ऋषिर्वाच व्रत इंद्रवज्रा. देवी वधी शुभ महासुरेंद्रा. इंद्रादी वनी करुणी समोरा. कात्यायनीशी सुर स्तोत्र गाती. त्याचे प्रसन्नना देवी काती. देवी विनम्रास प्रसन्न व्हावे. माते जगा सर्व सुखी करावे. विश्वेश्वरी रक्ष सदा जगाला. अधीश्वरी तू चराचराला. आधारभूत जगतास एक. मही स्वरूप स्थित तू अशोक. शौर्य असीमा तव पार नाही. पाणी जगा तृप्ती तुझेनी होई. तू वैष्णवी शक्ती अनंत वीर्या. मूलाग्र विश्वा परमा तू माया. मोहित त्वाया जगतास केले. मोक्षा लो तुवा लोक कितीक नेले. विद्या समस्त तूच देवी एक. स्त्रिया तुझे रूप जगी अनेक. तू एक व्याप्ती सकला जगाला. वाणी परा शब्द न तुझ्या स्तवाला. छंद अनुष्टुप. सर्वभूतस्थिता देवी स्वर्गमुक्ती प्रदायिनी. स्तवाया स्तवाया योग्य जे स्तोत्र उक्ती अन्य न याहुनी सर्वांच्या. बुद्धिरूपाने हृदयी तू अधिष्ठित. सर्व स्वर्गापवर्गदे देवी नारायणी नमस्तुते. कालाकाष्ठादिरूपाने परिणाम प्रदायिनी. विश्वनाशोत्तर शके नारायणी नमस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सृष्टीस्थिती विनाशाय शक्तिभूते सनातनी. गुणाश्रये गुणमये नारायणी नमस्तुते. शरणागत दीनार्थ परित्राण प्राणाय पारायणे. सर्व साह्य त्रिहरे देवी नारायणी नमस्तुते. हंसयुक्त विमानस्थे ब्राह्मणी रूपधारिणी. कौशभ्य रक्षिके देवी नारायणी नमस्तुते. त्रिशूलचंदादि हरे महावृषभ वाहिनी. माहेश्वरी स्वरूपिणी नारायणी नमस्तुते.
मयूर कुकुटव्रते महाशक्ती धरे नगे कौमारी रूप संस्थाने नारायणी नमस्तुते. शंख चक्र गदा गदा शारंग ग्रहित परमायुधे प्रसिद्ध वैष्णवी रूपे नारायणी नमस्तुते. हाती उग्र महाचक्र दाढेवरी वसुंधरा वाराही रूपिणी शिवे नारायणी नमस्तुते. नरसिंह रूपिणी उग्रा दैत्य नाशार्थ उद्यमी त्रैलोक्य त्राण सहिते नारायणी नमस्तुते. किरीटिनी महावज्रे सहस्र नोज्वले व्रत प्राणहरे ऐंद्री नारायणी नमस्तुते. शिवदूती स्वरूपेने हद्द दैत्य महाबले घोर रूपे महारावे नारायणी नमस्तुते. द्रष्टा कराल वदने शिरोमाला विभूषणे चामुंडे मुंडमंथने नारायणी नमस्तुते. लक्ष्मी लज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टी स्वदे ध्रुवे महाराणी महाविद्ये नारायणी नमस्तुते. मेधे सरस्वती वरे भूती बाभ्रवी तामशी पावनी तीर्षे नारायणी नमस्तुते. सर्वस्वरूपे सर्वेशी सर्वेशे सर्वशक्ती सम समन्विते भयात रक्षी हे देवी दुर्गे देवी नमस्तुते. ऐसे हे वदन सौम्य लोचन त्रय त्रय लोचन न लोचनत्रय विभूषित सर्व भयातून रक्षो कात्यायनी नमस्तुते. ज्वाला कराल अत्युग्र सर्व संहारकारी जो त्रिशूल भद्रकालीचा हरो भय नमस्तुते. नाशवी तेज दैत्याचे आपुल्या ध्वनीच्या स्वरे पाप नाश होती घंटा रक्षो माता जशी सुता सुशोभित खडग हाती दैत्याचे रक्तमास ज्या चंडिके शुभते हो प्रणाम तुझा आमुचा. व्रत इंद्रवज्रा. आरोग्य लाभे तू तुष्ट होता इच्छा पूर्व रुष्ट होता आश्रित जे जेते न विपत्ती त्यांना त्वदाश्रितांचे बळपीडितांना येणे विधित्वात रणरंग केला हा दैत्य सिंधुक्षणी आठविला रूपाधरणी बौद्धात्ममूर्ती केली लीला त्वा करी कोण व्यक्ती. विद्येत शस्त्रात विवेक ग्रंथा वेदादी वाक्यात तुझीच संस्था ममत्व गर्देत महांधकारी तू चाळविशी भ्रमी वृष्टी सारी. जेथे अति उग्र विषारी नाग जेथे रिपू डाकू महाकजाग दावानली सिंधुस सोबतीशी तू रक्षी या सकळा जनाशी विश्वेश्वरी पाळशी तूच विश्व. विश्वात्मके धरशी तूच विश्व विश्वेशवंद्या तूच नम्र होती ते धैर्य विश्वी सकळास देती. व्रत वसंत तिलका. व्हावे प्रसन्न परिपालिनी शत्रुहंते रक्षी सदा रिपु भयात आम्हा समर्थे पापाश नाश करुणी सुखवी जगाला उत्पात सात शामवी जना आपदाला. छंद अनुष्टुप. पाव आम्हा विनम्राना देवी विश्वार्थ हरिणी त्रैलोक्य पूजनीय तू सर्वां सर्वांशी वरदान दे देव. वर मागा देवतानो इच्छा जे तुमचे मनी सर्वोपकारासाठी मी वर देईन सत्य तो देवता वर. सर्वेश्वरी त्रैलोकाच्या सर्व बाधा करी दूर आमुचे वैरी जे कोणी नाश त्याचा करी सदा दिव. वैवस्वत मन्वंतरी अठ्ठावीस युगामध्ये शुभ निशुभ नावाचे होतील दैत्य भीषण नंद नंदोगोपग्रही तेव्हा यशोदा गर्भी जन्मुनी विंध्याचलात राहुनी वधीन दैत्य मी तिथे. रौद्र अवतार घेऊन पुन्हा पुढे भूमीवरी वैप्रचित्त नावाने दानव मज मारण्या वधता तया दैत्याशी क्रोधावशी मुखामध्ये डाळिंब पुष्पवत माझ्या त्या माझ्या होतील दंतिका. तेव्हा ते देवता स्वर्गी मृत्युलोकात मानव रक्तदंतिका नावाने स्तुती करतील नित्यशा. शतवर्षे अनावृष्टी जेव्हा होईल भूमीशी मज होणे अयोनिजा स्तविती मुनी ते मज पाहीन शतनेत्राने मुनिजना मी ते क्षणी कीर्तनी गातील तेने शताक्षी म्हणूनी मला तत्काळी जे मम देही शाक उत्पन्न होतील अवृष्टी तोवरी लोका देतील प्राणदान ते शाकंभरी नाम माझे तेव्हा होईल भुवरी. त्या अवतारी मी नामे वधीन दैत्य दुर्गम. दुर्गादेवी महाख्याता तेने पावेन नाव मी भीमरूप हेमप्रांती मज येणी असे पुन्हा रक्षावया मुनिवृंदा वधीन राक्षसास मी भक्तीने नम्र होऊनी स्तवतील मुनी मज भीमादेवी नाम तेव्हा माझे होईल भुवरी. अरुण दैत्य तो जेव्हा त्रैलोक्या त्रास देईल त्रैलोकाच्या हितासाठी शतपथ भृंग होऊनी तया महादैत्या लागी होईन प्राणहंती मी भ्रामरी नाम घेऊनी स्तोत्र गातील ते जन. पुढे दानव ज्यावेळी ताप देतील या जगा अवतरुणी तेव्हा मी करीन नाश शत्रूचा. श्री अच्युत विरचित ओम श्री अच्युत विरचित या प्राकृत भावाटीका श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिक मन्वंतरे देवी महात्म्ये एकादशो अध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री जगद. अध्याय बारावा. देवी चरित्र पाठ महात्म्य ध्यानव्रत शार्दूल विक्रीडित. कांती वीज जशी मृगेंद्र वहना भासे अतिभीषण कन्या खडग धरुणी ढाल करीती भावे जिचे सेवन. हाती चक्र गदा धनु शर अशी पाशादिकी तर्जनी दुर्गा अग्रिमयास्त्मिका शशिधरा नेत्रत्रया ध्यातमी. ओम देवी उवाच छंद अनुष्टुप. प्रतिदिनी जो एकाग्र स्तोत्र हे गात राहील निश्चय सकळ बाधा नाशोनी राही तो सुखी. मधुकैटभ संहार महिषासुर घात जो शुभ शुभ निशुभ संहार प्रसंग वाचतील जे अष्टमी चतुर्दशीशी नवमीशी मनातुनी भक्तीने ऐकती माझे महात्म्य अतिउत्तम. तयाशी पाप स्पर्शेना पती राहीना कुणी दारिद्र्य पीडेना त्यांना न होती दूर प्रेमळ. शत्रूचे भय राहेना भय राजा डाकू न न डाकूचे अस्ताग्री जलराशीचे भय किंचित राहेना. म्हणून महात्म्य माझे वाचावे चित्त देऊनी ऐकता भक्तीने याला हितकारक हे जना. त्रिविध उत्पात जे का महामारी भयप्रदा. महात्म्य वाचता माझे शांत होईल आपदा. मंदिरी सविधा नित्य माझे महात्म्य ज्या स्थळी सन्निधान तिथे माझे तेथून नच जाई मी. बलिदान पूजा होम महोत्सव प्रसंगी हे पाठ महात्म्य पाठ जे माझे ऐकता वाचता बरे. विधी जाणो न जाणो तो करो भाविक मत पूजा बलिपूजा होम आदी सहर्ष सेवने मला. शरत्काली महापूजा वार्षिकी करतात जे तेव्हा महात्म्य हे माझे भक्तिपूर्वक ऐकती. नाशती आपदा साऱ्या धनधान्य मिळे सुत संदेह काही न यात प्रत्यक्ष फळ हे असे. महात्म्य ऐकता माझे कथा उत्पत्तीच्या शुभ पराक्रम संग्रामाचे ऐकता भय जातसे. श्रोत्यांच्या शत्रूचा नाश कल्याण पावतील ते. राही वंश स्वभक्ताचा आनंद रूप सर्वदा शांती कर्मात सर्वत्र तसे दुःस्वप्न दुःस्वप्न दर्शनी ग्रहाने ग्रासता कोणा. महात्म्य ऐकणे बरे भयंकर ग्रह पीडा सर्व विघ्नास शांतता दुःस्वप्न तेही सुस्वप्न होतसे हा पाठ हा असा. बालग्रहाने आक्रांत बालका शांती कारणे पडता फूट मित्राशी मित्रता जुळवील हे. दुराचारी यांचा नाश करी महात्म्य श्रेष्ठ हे. राक्षस भूत पिशाच पाठ मात्रेच नाशती.
माझी सर्व ही महिमा माझे सामीप्य देतसे. पुष्प पशुपुष्पदीपादी गंधदीपादी उत्तम विप्रांना भोजन होम अभिषेक प्रतिदिनी अन्य भोग समर्पोनी वर्षाराधन दानत प्रीतीने करता पुण्य माझी संतुष्ट संतुष्टता मिळे. महात्म्य ऐकता तेची पुण्य आरोग्य देतसे. अवतार कथा माझी सर्व भूतात रक्षित. युद्धचरित्र जे माझे नाशती दैत्य दुर्जना. मनुष्या भयवैराचे महात्म्य ऐकता नसे. तुम्ही स्तोत्र जे केले बहिष्कृत त्यापरे तसे ब्रह्मकृत स्तोत्र हे सर्व सदहितकारक. अरण्य प्रांती एकांती वनवा लागता वना निर्जनी डाकू शत्रूच्या हाती सापडता वना सिंह व्याघ्रा गजरानी येता पाठी भयप्रद राजा क्रुद्ध वदा धाडी अथवा बंद घालीत वादळ उठून नाव बुडता सागरामध्ये महासंग्रामी शस्त्राचा मारा होता भयंकर वेदना भीषण बाधा होती जेव्हा उपस्थित. आठवी जो कथा माझी विघ्न बाधा नव्हे तया मतप्रभावे सिंहादी डाकू वैराचिया तिथे वैराचियामध्ये स्मरता पळती दूर विघ्ने मन महिमा असी. ऋषिर्वाच. बोलुनी हे भगवती चंडिका चंड विक्रमा. पाहता सर्व देवांशी तेथे ती गुप्त झाली. देवता स्वाधिकारासाठी निर्भय भोगू लागल्या. यज्ञभाग सुरा सर्वा प्राप्त होण्यास लागला. शुंभ निशुंभ देवीने मारले दैत्य भीषण. जगदीवंशी ते वदता उग्र अतुल विक्रमी. राहिले दैत्य गेले पाताळ भूमीचे वरी. राजा भगवती अंबा असोनी नित्य रूप ती जगता रक्षणासाठी जन्म घेई पुन्हा पुन्हा. तीच विश्वाची मोहिनी जगता जन्म देतसे. प्रार्थिता तुष्ट होऊनी रिद्धी विज्ञान दान दे. भूपाळा ती महाकाली ब्रह्मांडी व्यापली असे. प्रलयांती महामारी रूप धारण जी करी. समयी सात होते जे आजन्म सृष्टी रूप ती सनातनी तीच देवी समयी सर्वास रक्षित. अभयंताच्या वेळी लक्ष्मीरूपे मिळे जना. दारिद्र्य दुर्भाग दुर्भागा दुर्भागामागे अभावी तीच लागत. स्तुती करता पूजोनी गंध धूप फुलादिकी देव देत ती पुत्र संपत्ती धार्मिक बुद्धी सद्गती. श्री अच्युत विरचित या प्राकृत भावाटीका श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये द्वादशोऽध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री जगदंबा अर्पणमस्तु. अध्याय तेरावा. देवीचा वर प्राप्त झाला राजा सुरत वैश्याशी. ध्यान छंद अनुष्टुप. ओम बालसूर्यापरी कांती चतुर्बाहु त्रिलोचना ध्यातो शिवा जेच्या हाती पाशांकुशवराभय. ओम ऋषिवाच. ऐसे बोलिलो राजा देवी महात्म्य उत्तम प्रभाव ऐसा देवीचा जगधारण ती करी. विधोत्पत्ती तिचे हाती विष्णुमाया भगवती. तिचेसाठी तुम्ही वैश्य मोहित अन्य लोक हे आता मोहित सर्वत्र पुढे होतील मोहित. तया परमेश्वरीशी जावे शरण राजया. आराधकाशी ती मोक्ष भोग सर्व स्वर्गादी देतसे. मार्कंडेयवाच.
कौष्टुके मुनी मेधाचे राजा सुरत ऐकोनी तया सुव्रता सभाग्य ऋषीस करी वंदना. ममता राज्य राज्यस्तुतीने होता खिन्न अति नृप. महामुनी तया बोधे राजा वैश्य नदीतटी अंबिका दर्शनासाठी तत्काल बसले तपा. देवी सूक्त जपे वैश्य निमग्न तपसाधनी पूजती षोडश दोघे देवीची मूर्ती मातीची. अल्पाहारी प्रथम ते पुढे आहार वर्जुनी. एकाग्र मन लावणी चिंतन तपी मांडती. आपुले रक्त देवीने स्वप्राण बली वाहत. आराधिती नियमाने तीन वर्षे महातपी. प्रसन्न दर्शन देई चंडिका त्याशी बोलली. देवीवाच राजा वैश्य जे तुमची अभिलाषा असे मनी मागा सर्वच मी देते. तपे संतुष्ट झाली. मार्कंडेय उवाच. दुसऱ्या जन्मी राज्यश्री अखंड नृप मागत. इह जन्मी शत्रुरा शत्रुनाश गत राज्य मिळे म्हणे मिळो म्हणे. विरक्त वैश्य तो सज्ञ ममत्व मीपण नसो निरासक्त करी ऐसे नम्रत्वे ज्ञान मागत. देव राजा अल्पदिनी आता राज्य लाभेल ते तुझे. शत्रू एक न राहील भोगशी स्थिर संपदा. तेथे मरता तू होशी विवस्वानास बालक. सावर्णिक मनु नामे ख्यात होशील पृथ्वीशी. वैश्यवर्या तुझ्या चित्ती जो वर मज मागणे तो मी तुझ वर देते मोक्षार्थ ज्ञान पावशी. मार्कंडेय उवाच. ऐसे वर दिधले दोघा अभिलाषित देवीने. भक्तिस्तोत्र ते करती ऐकोनी देवी अंबिका. अंतर्धान तिथे झाली सुरत श्रेष्ठ क्षत्रिय. सूर्याचा पुत्र होऊनी सावर्णी मनु होईल असे अशीस देवीचे. सुरतश्रेष्ठ क्षत्रिया सूर्याचा पुत्र होऊनी सावर्णी मनु होईल. क्लीम ओम श्री अच्युत विरचित प्राकृत भावाटीका श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये त्रयोदश अध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री जगदंबा पर्णमस्तु. एक माळ नवार्णव मंत्र जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. हा पाठ पूर्ण एक ते तेरा अध्याय वाचून झाल्यावर आपणाला एक माळ नवार्णव जपाची करायची आहे. नवार्णव मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असे आपल्याला एक ते आठ मणी घ्यायचे आहेत. एक माळ पूर्ण करायची आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा आणि मागील दोन व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.